sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
लोकशाहीत प्रत्येकाला आंदोलनाचा अधिकार आहे, पण केवळ भाषणाने प्रश्न सुटणार नाहीत. आंबा आणि काजू उत्पादकांसाठी मदत दिली जाईल. कोकणातील आंबा आणि काजू बागायतदारांच्या प्रश्नावर उद्या मंत्रालयात मुख्यमंत्र्यांसोबत बैठक आहे. आम्ही तुटपुंजी मदत देणार नाही. पंचनाम्यानुसार चांगले पॅकेज देण्यावर आमचे काम सुरू आहे.
शब्द आज पूर्णत्वास जाताना भूमिपूजन.
नाही, गे- निव- कणकवलीच्या नगरपंचायत निवडणुकीच्या निमित्ताने आमच्या सगळ्यांची जेव्हा सकल मराठा समाज म्हणून चर्चा झाली तेव्हा येणाऱ्या एकोणीस फेब्रुवारीला आपल्याला इथे एक सांस्कृतिक भवन बांधायचं आहे मराठा समाजासाठी, त्या दृष्टिकोनातून ती चर्चा होती. वर्षानुवर्ष आमच्या कणकवलीमध्ये जी एक सांस्कृतिक भूमी आहे आणि चांगल्यातले चांगले कलाकार ह्या मातीने घडलेले आहेत आणि म्हणून मोठ्यातलं मोठं नाटक आणि मोठ्यातलं मोठं marathi कलाकार जे थिएटरमध्ये काम करतात, नाटकामध्ये काम करतात, ते लोक आपल्या कणकवलीमध्ये यावे आणि त्याच्यामुळे आपल्या सांस्कृतिक परंपरेला पण भर पडेल. कणकवलीकरांसाठी पण ती सांस्कृतिक एक मागणी आहे तीही पूर्ण होईल आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून आज त्याचं भूमिपूजन आम्ही केलेलं आहे. पुढच्या एकोणीस फेब्रुवारीला दोन हजार सत्तावीसच्या या सांस्कृतिक भवनचं उद्घाटन आम्ही राणे साहेब, सन्माननीय फडणवीस साहेब आणि अन्य मान्यवरांच्या हातातून करू.
सर, सर, नरहरी झिरवाळ यांच्या मंत्री कार्यालयात काही जण चुकीच्या पद्धतीने करत असल्याची तक्रार मुख्यमंत्री कार्यालयात केल्यानंतर एसीबीने कारवाई झाल्याची जोरदार चर्चा आहे.
आता चर्चेवर मी कसं उत्तर देऊ शकतो? चर्चेवर नाक्यावर चर्चा करा ना, माझ्याशी कसं करा?
तर अल्पसंख्याक विभागाच्या एका महिला अधिकारी विशाखा आढाव यांच्या संस्थांशी संभाषणाची ऑडिओ क्लिप एनडीटीव्ही मराठीच्या हाती लागली. दीड ते दोन हजार शाळांना अल्पसंख्याक दर्जा देण्यात आल्याची धक्कादायक
तर त्याच्यावर आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी चौकशीचे आदेश दिलेले आहेत, म्हणून जे जे दोषी आहेत त्यांना आम्ही कोणीही सोडणार नाही. हे हिंदुत्वच विचाराचं सरकार आहे. हे काही अधिकारी अगर विसरले असतील त्यांना त्यांना आठवण करण्यासाठी सगळे कार्यक्रम आणि टॉनिक आमच्याकडे आहेत.
राज्यात मंत्रिमंडळात मोठे फेरबदल करण्याबाबत विचारात एकनाथ शिंदे शिवसेनेतील मंत्रिमंडळात फेरबदल करण्याच्या विचारात तर भाजपचा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी लवकरच मंत्रिपद मिळण्याची शक्यता आहे. तर प्रताप सरनाईक आणि संजय शिरसाट टांगती तलवार.
हा प्रश्न तुम्ही कोणाला विचारताय?
योग्य माणसाला विचारलं पाहिजे ना, काहीतरी पाठवतं म्हणून आपण विचारावं अशी पत्रकारिता होऊ नये अशा मताचा मी आहे.
साहेब अ, साहेब, अ, शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी काल sindhudurg जिल्हा दौऱ्यावर होते आणि त्यांनी अ, देवगडमध्ये एल्गार मेळावा देखील घेतला. यावेळी त्यांनी सांगताना असं म्हटलं की वीस तारीखचा अल्टिमेटम देतो, जोपर्यंत क- तोपर्यंत सरकारने कर्जमाफी करावी आणि अधिवेशनात तशी घोषणा करावी, नाहीतर अ, वीस तारीखला अ, मुंबई गोवा महामार्ग देखील बंद करणार आणि इथे अ, मोठं आक्रमक अ, आक्रमकता पाहायला मिळेल शेतकऱ्यांनी.
हो, बरोबर आहे, पण लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आंदोलन करण्याचा अधिकार आहे. अशा मोठी मोठी भाषणं करून आमच्या आंबा बागायतदारांच्या आणि काजू उत्पादकांचे प्रश्न सुटणार नाही. मी प्रत्येक आंबा बागायतदारांच्या ज्या संघटना आहेत त्यांच्या संपर्कात आहे. जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून वीस तारखेला त्या संबंधित आदरणीय मुख्यमंत्र्यांच्या आदेशानुसार आमची बैठकही ठरलेली आहे. शेवटी आम्हाला मदत ही तुटपुंजा आम्ही मिळवून देणार नाही. पंचनामे झालेले आहेत, पंचनामे अनुसार चांगली मदत आणि चांगला पॅकेज कसं द्यावं त्यावर आम्ही सगळेजण काम करतो आहे. त्यावर आमचा आंबा बागायतदारांबरोबर आमचा संवाद आहे. उद्या संध्याकाळी पाच वाजता मंत्रालयात बैठकही आहे. आणि म्हणून ठीक आहे, तुमच्या मीडियापुरते ही मोठी मोठी भाषणं ठीक आहे, तुम्ही अशी मोठी भाषणं केली नाही तर तुमची त्याच्या बातम्या चालवणार का? नाही चालवणार. आणि म्हणून त्यांना त्यांचं काम करून दे. मी माझं पालकमंत्री म्हणून माझं काम करणार आहे. आणि आमच्या आंबा उत्पादकांसाठी, कारण का आमचा कोकणाचा सिंधुदुर्गाचा अर्थकारण हे आंबा, काजू, मासेमारी ह्याच वर चालतं, पर्यटन ह्याच्यावर चालतं. आणि म्हणून जेव्हा आम्ही एका बाजूला बोलतो की आम्हाला या जिल्ह्याचं दरडोई उत्पन्न डबल करायचं आहे, तेव्हा आम्हाला आमच्या आंबा उत्पादकांची पण काळजी घ्यायला लागणार, आम्हाला आमच्या काजूचा पण दर वाढवायला लागणार. आणि त्या दृष्टिकोनातून सरकार म्हणून आम्ही पहिल्या दिवसापासून सगळ्यांच्या संपर्कात आहोत. मी प्रत्येकाशी बोलतोय, प्रत्येकजण माझ्याशी बोलतोय. पण आता एक काही त्यांना येऊन राजू शेट्टीजींना एक भाषण करायचं होतं, त्यांनी काही भूमिका त्यांनी करावं, मला काही हरकत नाही. शेवटी मी कृतीतून उत्तर देणाऱ्यापैकी व्यक्ती आहे. आरेला कार्य करून आमच्या आंबा उत्पादकांचे प्रश्न सुटणार आहेत का? नाही सुटणार. म्हणून मी जे काय करतोय, जे काय मदत आम्ही सरकार म्हणून देऊ पाहतोय, त्याच्याबद्दल चर्चा कॅबिनेटमध्ये पण झालेली आहे, ते निश्चित पद्धतीने पुढे कळेल. त्याच्यामध्ये काही सूचना द्यायच्या असतील, कारण का राजू शेट्टी हे शेतकरी चळवळीमध्ये काम करणारे फार अनुभवी आहेत, कार्यकर्ते आहेत, तर त्यांनी मला फोन केला करून मला भेटून काय सूचना असेल तर नक्की द्यावे, कारण एकत्र म्हणून हा प्रश्न सोडवायचा आहे. एक नितेश राणे सोडू शकतो का? नाही. मी शासनाचा प्रतिनिधी म्हणून मी तिथे माझी पूर्ण ताकद लावून, जसं फयान वादळाच्या काळात मला माहिती होतं तेव्हा राणे साहेबांनी निकष बदलून आपल्या इकडच्या मच्छीमारांना मदत दिली होती, तसंच ह्या पद्धतीने जे काही नुकसान कधी नाही, पन्नास साठ वर्षामध्ये कधीच एवढं मोठं संकट आमच्या आंबा उत्पादकांवर आलेलं नव्हतं.
काजू, कांदा ह्या सगळ्या याला जे आपण जशी मदत देतो तशीच मदत यावेळी आमच्या आंबा उत्पादकांना पण द्यावं अशी भूमिका माझी आहे. आणि त्यासाठी सरकारचा प्रतिनिधी म्हणून मी योग्य सम-, सम-, समन्वय सरकार आणि आंबा उत्पादकांमध्ये असणं किंवा ठेवणं हे माझं काम आहे आणि त्या दृष्टिकोनातून माझं काम सुरू आहे. बाकीच्या लोकांना त्यांनी काम करत राहावं, मी माझी भूमिका करणार, करणार.
टिपू सुलतानवरून राजकारण पेटलेलं असताना आता शाहू छत्रपतींनी मोठं विधान केलंय. म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराज त्यांचा आदर्श घेऊन टिपू सुलतान काम करत होते.
आता ते त्यांनी कुठल्या पण ते शिवाजी महाराजांपेक्षा लहानच होता ना टिपू. तो जो कपाळकरांचा तो आपला काँग्रेसच्या प्रदेश त्याच्यासारखं तुलना तर नाही केली ना. त्याच्या आदर्शांवर म्हणजे आमच्या महाराजांच्या आदर्शांवर चालणारा टिपू होता. पण नेमकं आमच्या महाराजांनी जे हिंदवी स्वराज्याची स्थापना केली तसं काय त्या टिपूनी करताना आम्ही वाचलेलं नाही आहे. त्यांनी आमची मंदिरं तोडली, आमच्या हिंदू धर्मांतर केलं आणि म्हणून काही संदर्भ अगर चुकले असतील तर निश्चित पद्धतीने महाराज अभ्यास करतील.
आंबा बागायतदारांचा प्रश्न आता मांडला, त्याचबरोबर काजू बागायतदारांचा सुद्धा काजूचा मोहर जळून गेलेला होणार आहे. या संदर्भात काय सर्वे होईल?
आता दोन्ही म्हणजे जसे आंब्याचे लोक संपर्कात आहेत तसे आत्ताच सकाळी वेंगुर्ल्याचे काजू उत्पादक मला भेटून गेलेले आहेत. माझं म्हणणं आहे ते पंचनामे जे होत आहेत ते ग्राउंड रियालिटी बघून जमिनीवर खरंच काय, अ, अ, किती ड-, नुकसान झालंय त्यानुसार आम्ही मदत करणार आहे. आता जे मला अधिकाऱ्यांनी सांगितलं की एकच मोहर आला असं नाही, आंब्याला तीन तीन मोहर आलेला आहे. हा, आणि म्हणून काजूची पण तीच अवस्था आहे. म्हणून सरकार म्हणून कुठल्याही अधिकाऱ्याला मी आंबा उत्पादक आणि काजू उत्पादकांच्या काही, अ, विरोधात भूमिका घ्यायला देणार नाही, चुकीची माहिती तर मुळीच द्यायला देणार नाही. आम्ही काय कोणा खिशातल्या कर्जमाफी मागत नाहीये. म्हणून सरकारचा प्रतिनिधी म्हणून चांगल्यातली चांगली आणि मोठ्यातली मोठी नुकसान भरपाई ही आंबा आणि काजू उत्पादकांना भेटेल.
साहेब, मुंबई मुंबई जवळ अरबी समुद्रात छत्रपती शिवाजी महाराजांचे जागतिक दर्जाचे भव्य दिव्य स्मारक उभारण्याची घोषणा महाराष्ट्र सरकारने केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते चोवीस डिसेंबर दोन हजार सोळा या स्मारकासाठी जलपूजनही झाले. मात्र दहा वर्ष होऊनही स्मारकाच्या उभारणीचा मुहूर्त दाखवू शकलेला नाही.
हे कोण विचारतंय? तुम्ही विचारताय. हा, एक लक्षात घ्या, त्या स्मारकासंदर्भात आमचे स्वर्गीय विनायक मेटेजींनी पण काही पाठपुरावा केले, ते स्मारका समितीचे अध्यक्ष होते. आता राज्य सरकार म्हणून आम्ही शिवरायांच्या विचारांवर चालणारे आम्ही सगळे, अ, कार्यकर्ते आहोत, मावळे आहोत. म्हणून विश्वास आहे की जो जो शब्द आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी किंवा आमच्या नरेंद्र मोदी साहेबांच्या उपस्थित दिलेला आहे तो निश्चित येणाऱ्या काळामध्ये पूर्ण होईल.
sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.